तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. सकाळच्या 10 वाजले तरी गुड मॉर्निंग द्यायला लागलोय.
म्हणजे किती उशिराच?
कसं आहे माहित आहे का,
हम्म.
बायको इतकी प्रेम करणारी पाहिजे की भरपूर बरं का, आणि प्रेमळ हातानं घास भरवणारी पाहिजे.
हा. बर हा.
आणि विशेष म्हणजे काय सांगू का, लय माया लावणारी असली पाहिजे.
हा.
माया सांगू का तुम्हाला कशी लावणारी पाहिजे? हो का अशी बघा, सेम अशी अशी माया लावणारी पाहिजे बघा. 6 महिने झाला हाच शर्ट घालतोय तरी काय ह्या मॅडमने आणखी शिवलेला नाही शर्ट.
हम्म.
शेवटी शर्ट बदलायची वेळ आली तरी पण काय त्याला धुवायचं किंवा वेळेवर इस्त्री करा त्याचा तर विषय सोडून द्यावं, पण साधे 2 टाकं देखील घेतलं नाही त्याला सुईचं.
हम्म.
काय घेतलं नाही ते सांग बरं मग.
मग तुम्ही मशीन का आणून दिली नाही मला?
आता मशीन मी कुठनं आणू?
तुम्ही काय म्हणायला होता माहिती आहे का?
काय
रविवारपर्यंत मी मशीन आणतो म्हणला होता, म्हणून मी गप बसले. म्हणलं आज आणून दुसरे पॅन्ट शिवली, शर्ट शिवला तरी पण तुम्ही आले नाही, म्हणून मी शिवला नाही मुद्दाम, म्हणून धुतला नाही.
अगं तू पैसे दिलं नाही की पण.
हा.
नाही नाही बरं आता शिवून काढ, आज तारीख वार लिहून ठेवतो मी, मग समजेल. मग आता मशीन नाही हाताने शिवायचं.
बघा मशीन आणून द्यावं लागेल, आता शिवते लगेच.
मशीन तर काय कोण पण शिवतंय की मग
मग
हाताने शिवायची कधी तू?
मला काय माहित नाही काय?
मग का शिवलं नाही? आता 6 महिने झाला हाय असा फाटलेला शर्ट आहे.
आता उद्या शिवते, आज नाही.
उद्या का? बर चालतंय, उद्या बघू आपण शिवते का काय करते ते.
पण मशीन कधी आणून देतो सांगा ती.
मशनीनं आपलं बजेट नाही तेवढं, द्या विषय सोडून मशनीचा.
तुम्ही म्हणला होता आणतो म्हणून.
आणतो म्हणण्याला काय करायचं, नाही तर पैसे दे मग आणतो लगेच.
4-5 महिने झाले उन्हादी लावलोय. आणू आणू.
4-5 महिने नाही, 6च महिने म्हण की, म्हणजे शर्ट फाटला त्याला 6 महिने झाले, असं होईल. बरोबर बरोबर का?
हा.
काय हा म्हणते अगं जा काम मग कर जा, बसली इथं कुशाल. कशी बघती मशीन रागाने, आणखी उठून बिटून जाशील बघ.